आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नाद चॅनलवर. मंडळी, गेल्या काही दिवसांपासून मला खूप कमेंट्स येत होत्या, दादा बक्याडॉन कोणत्या मैदानात पळणार आणि नेमकं कधी पळताना दिसणार? तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी पक्की आणि खात्रीशीर अपडेट घेऊन आलोय. आज एक आदत एक बैल या स्पर्धेमध्ये आपल्याला बक्याडॉन शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, बक्याडॉनच्या नावावर आज दोन गट आपल्याला पाहायला मिळाले आहेत. पहिला गट गट क्रमांक सव्वीस, वेळ सात वाजता. दुसरा गट गट क्रमांक बत्तीस, वेळ तीन वाजता. यावरून स्पष्ट होतं की आज बक्याडॉनचं मैदानात उतरायचं पक्कं ठरलेलं आहे. माझ्या अंदाजाने आणि मिळालेल्या माहितीनुसार गट क्रमांक बत्तीस तास तीन वाजता याच गटात आपल्याला बक्याडॉन पळताना दिसण्याची दाट शक्यता आहे. मंडळी, मैदानही जबरदस्त आहे, स्पर्धा तगडी आहे आणि बक्याडॉनचा कमबॅक टॉप लेव्हलचाच होणार असं चित्र सध्या दिसतंय. आता प्रश्न एकच आहे, बक्याडॉन आज पुन्हा एकदा महाराष्ट्रात आपल्या नावाचा गाजावाजा करणार का? तुमचं मत काय? कमेंट करून नक्की सांगा. अशाच ताज्या, जलद आणि अचूक अपडेटसाठी नाद चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या बैलगाडा प्रेमी मित्रांपर्यंत शेअर करा. जय महाराष्ट्र.